हाय हॅलो नमस्कार, होम टेस्ट विथ जया या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या ब्लॉगमध्ये आपण नवीन वर्षानिमित्त गोड जेवण बनवलं आहे, पुरी, छोले, गोड खीर आणि जिरा राईस. तर चला मग हे पदार्थ मी कसे बनवले आहेत हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहेत. सर्वात प्रथम आपण पुरीचा स्वयंपाक करूया. पुरी बनवण्यासाठी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते मी चाळून घेतलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये बारीक रवा टाकला आहे अर्धी वाटी. आता थोडासा ओवा हातावर चोळून असा टाकणार आहे. आता पिठाला आपण मळून घेऊया. पिठाला आपण थोडं कडक मळणार आहोत, म्हणजे निब्बर मळणार आहोत. त्याला खूप नरम नाही मळायचं, नाही तर मग तेलकट होतात खूप पुऱ्या. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळायचं आहे, जेणेकरून आपल्याला पिठामध्ये पाण्याचा अंदाज येतो. बस बघा असं पीठ मळून होतं आहे बघा. आता पुऱ्या इथं आपलं पुऱ्यांसाठी पीठ तयार आहे. आता पिठाला मी पाच मिनिटासाठी एका बाउलने झाकून ठेवत आहे. तोपर्यंत इथं छोल्याची तयारी करते. छोले शिजून घेण्यासाठी बघा इथं मी आता एक दालचिनीचा तुकडा टाकून घेतला आहे. हे स्टार फूल आहे, म्हणजे चक्रीय फूल आहे, एकच घेतला आहे. चार आपण मिरे घेतलेत, चार ते पाच लवंगा घेतल्या आहेत. माझ्याकडे ती जाळी नाही आहे अख्खे मसाले टाकायला, ती नवीन येते बघा छोटंसं, तर तेही टाकू शकतो. थोडंसं छोले शिजण्यासाठी पाणी टाकलं आहे, इथं मीठ टाकलं आहे मी. मिठाने छोले पटकन शिजले जातात. आणि हे एक बटाटा मोठ्या आकारामध्ये कापलेला आहे बघा. आता कुकर गॅसवर ठेवूया शिजण्यासाठी छोले. तोपर्यंत छोले शिजतात तोपर्यंत आपण इथं छोलेला लागणारं खोबरं बघा इथं मी घेतलं आहे थोडंसं. इथं आपण मसाला वाटणार नाही आहेत, फक्त मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबऱ्याला इथं मी कमी गॅसवर भाजून घेत आहे. अगदी आपल्याला गुलाबी रंग आल्यापर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे, सोनेरी रंग येईपर्यंत. अगदी मंद आचेवर खोबरं भाजून घ्यायचं आहे.
आता खोबरं भाजून झालेलं आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला खोबरं भाजलेलं पाहिजे. आता इथं मोठ्या गॅसवर एक शिट्टी झाली आहे, तर अजून पाच दहा मिनटं आपण छोले शिजू देणार आहोत. तोपर्यंत पुरी तळण्यासाठी इथं कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. आता झाकून ठेवलेलं पीठ हे बघा हलकंसं सॉफ्ट झालेलं आहे. आता त्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. पुरीसाठी तुम्हाला मोठे किंवा छोटे उंडे म्हणजे छोटे बॉल जसे पाहिजे तसे तुम्ही गोल आकारात करू शकता. आता इथं मी सगळे बघा गोल आकारामध्ये पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत, म्हणजे ते आपल्याला पुऱ्या लाटायला इझी पडतं. आता इथं पुऱ्या मी अगदी ना मध्यम आकारामध्ये म्हणजे खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही अशा पुऱ्या लाटून घेत आहे. तुम्हाला पुऱ्या कडक हव्या असेल ना तर कमी आचेवर पुऱ्या तळा, म्हणजे त्या जास्त फुगत नाही आणि त्या कडक होतात. आणि फुगतात पुऱ्या ना तर त्या थोड्याशा नरमही पडतात. आता मस्त पुऱ्या आपल्या बघा टम्म अशा फुगलेल्या आहेत. ह्या मोठ्या आचेवर चांगलं तेल कडकडीत झालं तर गॅस कमी करायचा, म्हणजे पुऱ्या छान तळल्या जातात आणि अगदी गोल टम्म फुगतातही. पुऱ्यांना मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे बघा आणि पुऱ्या मस्त टम्म अशा फुगलेल्या आहेत. तर आता सर्व पुऱ्या आता आपण अशाच तळून घेणार आहोत. अशा दोन दोन तीन तीन करून मी पुऱ्या बनवून घेतल्या होत्या बघा. आता इथं पुऱ्या तयार आहेत आपल्या. आता छोले बघूया. छोलेमधला मसाला म्हणजे दालचिनी वगैरे ते सर्व मी काढून घेणार आहे. छोले असे नरम एकदम शिजले गेले पाहिजे, जेणेकरून म्हणजे आपल्याला चावायलाही काही प्रॉब्लेम येत नाही. आता जे खोबरं आपण भाजून घेतलं होतं त्याला आपण बिना पाण्याचं बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. अगदी बारीक पावडर होतं बघा ते घेतलेले आहेत. कांद्यांना अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे. आपण कुठलंही वाटण टाकत नाही आहोत त्याच्यामध्ये. तर अशाच प्रकारे मी सगळा कांदा इथं बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथं मीडियम आकाराचा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटोलाही असंच बारीक चिरून घ्यायचं आहे.
तर मंडळी, एकदा तुम्ही छोल्याची भाजी अशा प्रकारेही बनवून बघा. आता गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन ते तीन वरगळे तेल टाकून घेणार आहोत. त्यामध्ये जिरे टाकलेले, इथं मी शहा जिरे टाकले, साधे जिरे टाकले तरी चालतील. आता त्यामध्ये अद्रक लसूणची आपण पेस्ट टाकणार आहोत. इथं दोन चमचे मी टाकली अद्रक लसूणची पेस्ट. थोडं तमालपत्र टाकूया, तेजपान टाकून घेतलं आहे, चिरलेला कांदाही टाकून घेतला आहे त्यामध्येच. आता ह्याला आपण परतून घेऊया. कांदा नरम पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे पाहिजे. तोपर्यंत भाजी घट्ट होण्यासाठी बघा इथं छोले घेतले शिजलेले आणि त्याला वाटून घेतलेलं आहे पाणी टाकून थोडंसं. आता चिरलेला टोमॅटो आपण फोडणीमध्ये टाकून घेऊया आणि टोमॅटोही चांगला परतला गेला पाहिजे. फोडणीमध्ये तिथं कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. फोडणीमध्ये टाकली कोथिंबीर तर खूप छान टेस्ट येते, म्हणून मी फोडणीतच नेहमी टाकते. बघा तेल मस्त सुटलेलं आहे. छान असं आपल्याला पाच मिनटापर्यंत कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकली आहे. आता तिखट ला लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे दोन चमचे, धना पावडर टाकलेला आहे. आता बघा इथं सगळे मसाले असे परतून घेतले की आता शिजलेले छोले आणि बटाटे आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता भाजीला मस्त असं चमच्याने एकत्र करून घेऊया. आता इथं आपण जे वाटून घेतलेले छोले होते त्याला ॲड करणार आहोत, म्हणजे भाजीला थोडा घट्टसरपणा येतो. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, इथं गरम मसाला टाकलेला आहे आपण. आता हे आपण खो सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ना, तर त्यालाच ॲड करणार आहोत. इथं दोन ते तीन चमचे आपण सुकं खोबरं टाकलेलं आहे वाटलेलं. आता थोडीशी कोथिंबीर टाकून भाजीला चांगलं मिक्स करून घेऊया. झाकण इथं बघा मी अर्धं उघडं ठेवलेलं आहे. भाजी इथं मस्त अशी तयार आहे आपली. आता भाताची तयारी करूया. एक वरगळं तेल टाकलं आहे, त्यामध्ये जिरे ॲड केले आहे मी. आता धुतलेला तांदूळ इथं कुकरमध्ये ॲड करणार आहोत आणि भाताला पाणी टाकणार आहोत अंदाजेनुसार आणि मीठ टाकूया. तोपर्यंत भातही इथं आपला रेडी होतो. आता खीर बनवण्यासाठी मी इथं दोन ते तीन तासा अगोदर तांदूळ भिजू घातलेले होते वाटीमध्ये. तर आता त्या तांदळाला आपण बारीक वाटून घेणार आहोत.
आता एका बाजूला दूध ठेवलं होतं मैत्रिणींना गरम करायला. आता हे अशा प्रकारे तांदूळ वाटून झालेले आहेत. आता खिरीच्या तयारीसाठी बघा इथं काजू, बदाम, मनुके आणि किसून घेतलेलं खोबरं घेतलं आहे. आता दोन चमचे मी तूप टोपामध्ये ॲड करणार आहे. आता तेच काजू, बदाम आणि हे बघा मनुके आपण टोपामध्ये ॲड करून घेऊया आणि त्यालाही व्यवस्थित असं परतून घेऊया. आता सुकं खोबरंही त्याच्यामध्येच ॲड करणार आहोत. हे सगळे पदार्थ असे एकत्र आपल्याला ॲड करून छान परतून घ्यायचे. ते अगदी कमी गॅसवर करा, नाही तर खोबरं लगेच जळून जातं. आता गरम केलेलं दूध आपण खिरीमध्ये टाकणार आहोत. खीर तुम्हाला कमी जास्त जशी हवी असेल तशी तुम्ही दूध घेऊ शकता. आणि त्यामध्येच आता मी बघा खीर गरम गरम दूध होतं म्हणून लगेच उकळलेले आहे. थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. आता खीर उकळली की त्यामध्ये आपण वाटलेले तांदूळ बघा असं पळीने थोडं थोडं करून टाकणार आहोत. सगळंच वाटलेलं लगेच टाकू नका, अंदाज येत नाही, नाही तर खीर चिखलावाणी होते. अशी उकळली की तिला आपण ढवळत राहायचं आहे पळीने, म्हणजे आपल्याला अंदाज येतो खीर घट्ट किंवा पातळ आहे. मला घी खीर ना मीडियम हवी होती म्हणून मी जास्त काही टाकली नाही पेस्ट. आता चवीनुसार आपण साखर ॲड करणार आहोत. साखर टेस्ट करून कमी जास्त असली तर त्याच्यामध्ये वाढवा तुम्ही. चवीसाठी इथं वेलची पूडही टाकलेली आहे. आता खीरला आपल्याला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे, जेणेकरून खीर खाली चिटकणार नाही. आपण तांदूळ वाटून टाकलेले म्हणून खीर खाली चिटकत असते टोपाला, म्हणून आपल्याला कंटिन्यू खीरला असं ढवळत राहायचं आहे. माझ्या घरात सर्वांना आवडणारा पदार्थ आहे. इथं साखर थोडी कमी वाटली म्हणून मी थोडीशी अगदी वाढवलेली आहे. बघा मस्त अशी आपली खीर, गोड खीर तयार झालेली आहे तांदळाची. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा मंडळी. Thank you video बघितल्याबद्दल.